नमस्कार, मी जगदीश देशमुख. जय महाराष्ट्रमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दिवसभरातील सगळ्या महत्त्वाच्या बातम्या पाहूयात. सुरुवातीलाच बातमी डोंबिवलीमधून. डोंबिवलीमध्ये भाजपा, संघ आणि कम्युनिस्ट गट हे आमने सामने आले. सभेचं रूपांतर त्यानंतर वादात झालं. त्यामुळे परिसरामध्ये तणावाचं वातावरण होतं. दोन्ही बाजूकडून आरोप प्रत्यारोप हे करण्यात आलेत. डोंबिवलीमध्ये संघ, भाजपा आणि कम्युनिस्ट गट हे आमने सामने आल्यामुळं एकच वाद निर्माण झाला. तणावाचं वातावरण या परिसरात निर्माण झालं.
क्यू आर कोडवरनं पैसे भरून त्यांनी आम्हाला जर सांगितलं असतं तर आमच्या संस्थेची अशी प्रथा आहे की आम्ही कुठलीही पार्टी आली की त्यांना अगोदर ॲडव्हान्सची रिसीट आणि पूर्ण पेमेंटची रिसीट असं देत असतो कायम. तर त्यांनी क्यू आर कोडवरनं डायरेक्ट पेमेंट केल्यामुळे, आम्हाला सांगितलं नसल्यामुळे आम्हाला कुठल्याही प्रकारची त्यांना रिसीट देता आली नाही. त्या रिसीट न दिल्यामुळे कार्यक्रम कन्फर्म आहे की नाही हे आम्हाला कळलं नाही.
आर एस एस व BJP सरकारच्या विरोधात, BJP सरकारच्या फॅसिझम विरोधात एक सभा आयोजित करण्यात आली होती. तर त्या सभेत BJP आणि आर एस एसच्या कार्यकर्त्यांनी तिथे येऊन घोषणाबाजी देण्यास सुरुवात केली आणि चाललेल्या कार्यक्रमात अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न केला. बरं, ते लोक कमी नव्हते, ते दीडशे दोनशेचा मॉब आला होता. आमची सभा ही छोटेखानी होती. त्यात त्यांनी येऊन तिथले जे झेंडे लावलेले होते ते सुद्धा काढून फेकले. खाली जो बॅनर लावला होता तो जबरदस्तीने पोलिसांना काढण्यास सांगितला. म्हणजे अशा प्रकारे त्यांना ती सभा उधळून लावायची होती.
पोलिसांनी जर त्यांना अडवलं नसतं तर आमच्यावर त्यांनी हल्ला केला असता आणि आमची सभा उधळून केली लावली असती. खरं तर असं बेकायदेशीर जमाव जमून एखाद्याची अशी सभा उधळवणं हे बेकायदेशीर आहे. त्यामुळे आम्ही रामनगर पोलीस स्टेशनला त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी करण्यासाठी पोलीस स्टेशनला आलेलो आहोत.
डोंबिवलीत आंबेडकरवादी जनहित संघटना आणि कम्युनिस्ट विचार मंच यांच्या यांच्या आयोजनाने एक सभा घेण्यात आली होती आणि ही सभा चालू असतानाच खाली बेकायदेशीर मॉब जमवून आर एस एस व BJP च्या लोकांनी गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला आणि हॉलमध्ये शिरकाव करण्याचा प्रयत्न केला. फॅसिझम त्यांचं म्हणणं होतं की हा फॅसिझम आणि आर एस एसच्या आर एस एस व BJP च्या फॅसिझमला विरोध होता. मात्र हे त्रिकाल सत्य आहे की जे BJP चे कार्यकर्ते आहेत ते आर एस एस संघामध्ये जाणारे सुद्धा आहेत.
तिथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किशोर पगारे यांनी, पाहूयात.
जनहित जागृती अशा प्रकारचा एक कार्यक्रम होता. ह्या कार्यक्रमाला भारतीय जनता पार्टीचे आणि आर एस एसचे कार्यकर्ते गेले आणि त्यांनी विरोध दर्शवला, त्यांचे झेंडे फेकले, असे काही त्यांच्यावर आरोप लावलेले आहेत. परंतु दस्तूर खुद आता भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक आणि विरोधी पक्षनेता कल्याण डोंबिवलीचे मंदार हळवे माझ्यासोबत आहेत. त्यांना आपण विचारतो, आपण ह्या आंदोलनाच्या इथे गेला होतात आपले काही सहकारी पदाधिकारी घेऊन, पोलिसांनी आपल्याला हटकलं, झेंडे जे काय आहे ते फेकण्यात वगैरे आले, असे तुमच्यावर आरोप होत आहेत, नेमकं काय झालं?
मुळात आमचे कार्यकर्ते तिथे गेले होते ही वस्तुस्थिती आहे. हा कार्यक्रम जी काय ज्या कुठल्या संस्थेने आयोजित केला होता त्यांनी मुद्दामून सगळ्यांना अंधारात ठेवले. पोलीस पोलीस परमिशन नाही कार्यक्रम, म्हणजे ज्या हॉलमध्ये तो कार्यक्रम होता त्या संस्थेला सुद्धा अंधारात ठेवलं, त्यांनाही कशा प्रकारचा कार्यक्रम आहे ह्याची माहिती देण्यात आलेली नव्हती आणि कुठल्याही प्रकारचा गोंधळ तिथे झालेला नाही. कार्यकर्ते जमले होते ही वस्तुस्थिती आहे. पण कुठल्याही कार्यकर्त्याला म्हणजे ज्या संस्थेचा कार्यक्रम होता त्यांच्या कुठल्याही प्रकारची मारहाण किंवा शिवीगाळ किंवा काही कुठल्या झेंड्याला काय, बघा शेवटी संघ आणि भाजपचे जे कोण कार्यकर्ते तिथे होते आम्ही सगळे या विचाराचे की झेंडा झेंडा कुठलाही असो तो त्या संस्थेचा किंवा त्या विचारधारेचा पाईक आहे, म्हणजे ते प्रतीक आहे, त्याचं कधीच आम्ही नुकसान करणार नाही. तुम्हाला तुमचे विचार मांडायला कोणी अडवलेलं नाही, पण संघाचा फॅसिझम काय, तुम्ही कम्युनिस्टांचं काय चांगलं ते सांगायला जा ना लोकांपर्यंत. तुम्ही तुमचं चांगलं सांगून लोकांना अट्रॅक्ट करा ना, दुसऱ्याची बदनामी करून अट्रॅक्ट करायचा प्रयत्न का करताय? तुमचे विचार जर तेवढे पक्के आहेत तर तुम्ही लोकांना लोकांपुढे त्यांचे विचार मांडा. तुम्ही आंबेडकरवादी स्वतःला म्हणवता तर आंबेडकरांनी स्वतःचे विचार कायम मांडले, त्या विचारांना प्रेरित होऊन लोक त्यांच्याकडे आकृष्ट होऊन त्यांच्याबरोबर उभे राहिले. कुठल्याही प्रकारची पोलीस परवानगी त्या कार्यक्रमाची घेतलेली नाही. स्वतः संस्था चालकांचे अध्यक्ष तिथे होते, संस्था चालक त्यांच्याशी आम्ही बोललो, त्यांनी आम्हाला स्पष्ट सांगितलं की ह्यांनी रीतसर कुठलंही हॉल बुकिंग केलं नाही. जी पद्धत असते हॉलमध्ये की ऍप्लिकेशन द्यायचा, पैसे भरायचे, त्याची रिसीट घ्यायची, यांनी क्यू आर कोडवरनं पैसे भरले. कुठलाही कुठला कार्यक्रम आहे, तो कोण वक्ता येणार आहे, काय आहे, याची कुठलीही माहिती संस्थेला दिली नाही, असं संस्था चालकांनी स्वतः पोलिसांना सांगितलं.
जे काही डोंबिवलीमध्ये चाललेलं आहे त्यावर आता पोलीस प्रशासन कशा प्रकारे लक्ष घालेल हे पाहावं लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट दिनेश सह मी किशोर पगारे, Jai Maharashtra news, डोंबिवली.